काल ना ते कुत्र धावलं होतं आम्ही.
काल का?
हा.
मग ते इथलं असणार. थांबा एक मिनिट. हे काढा बरं. इथे आलो आपण सायखिंडीमध्ये आणि सोमनाथ गोर्डे यांची वस्ती आहे. थोड्या वेळापूर्वी आपल्याला रोशन गायकवाड यांनी फोन केला होता की त्यांच्या सोमनाथ गोर्डे यांच्या वस्तीवरती राहत्या घराच्या परिसरामध्ये साप आहे आणि नाग आहे असं पण त्यांनी सांगितलं होतं. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला कळत आहे की इथे जिना आहे, जिन्याच्या खालच्या त्या मोकळ्या जागेमध्ये काही ड्रम वगैरे होते. शेतीचा परिसर असल्यामुळे त्यांनी ते साहित्य ठेवलं होतं. आणि इथे एक फळी आहे, त्या फळीच्या मागच्या बाजूला या ठिकाणी एक साप बसलेला आहे.
तुम्हाला दिसतंय इथे विषारी वर्गामधला साप आहे आणि नाग असल्यामुळे आपल्याला अतिशय सावधानपूर्वक त्याला इथे बाजूला आपल्याला घ्यावं लागणार. त्यासमोर तुम्हाला दिसतंय की राहत्या घराजवळ कधी कधी अशा प्रकारचे साप निघू शकतात. तर हा आकाराने छोटा आहे, परंतु मात्र विषारी वर्गामधला साप असल्यामुळे याला आपल्याला सावधानपूर्वक या ठिकाणी ताब्यामध्ये घ्यावं लागणार आहे. समोर तुम्हाला दिसतंय की नागाच्या समोर गेल्यानंतर पटकन ते फणा काढतात. त्याच्या मागच्या बाजूला तुम्हाला दिसतंय की स्पेक्टेकल मार्क तुम्हाला दिसतंय त्याच्या डोक्यावरती, त्याच्यामुळे याला इंडियन स्पेक्टेकल कोब्रा या नावाने ओळखलं जातं. आणि त्यांनी इथे विचारण्यात सांगितलं की काल पण याच परिसरामध्ये हा साप दिसला होता आणि कुत्र्यावरती तो धावला होता असं पण त्यांनी सांगितलं. आणि कधी कधी अशा प्रकारचे विषारी साप घराच्या आसपास जर आले तर त्यांना इथे पाहिलं तुम्ही की भिंतीवरनं एक मोठी पाल गेली आणि अशा प्रकारचे उंदीर, पाली वगैरे घराच्या आसपास जर असतील त्यांचं भक्ष्य त्यांना सहजपणे मिळतं आणि म्हणून अशा प्रकारचे साप राहत्या घराजवळ कधी कधी येऊ शकतात. तर हा मात्र विषारी वर्गामधला साप आहे आणि आता दिवसेंदिवस थोडंसं ऊन वाढायला लागलेलं आहे आणि उन्हाचा त्रास होत असल्यामुळे कदाचित गारव्यासाठी किंवा त्यांच्या सहज मिळणाऱ्या भक्ष्यासाठी अशा प्रकारचे विषारी वर्गातले साप घराच्या आसपास या ठिकाणी येऊ शकतात. त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा तुम्हाला दिसतंय की आपण नेहमीसारखे किट वापरलंय की ज्या किटचा वापर करून आपण सापांना नेहमी ताब्यामध्ये घेत असतो आणि त्यातल्या त्यात घराच्या परिसरात जर साप असतील तर ते थंडाव्यासाठी किंवा भक्ष्यासाठी आलेले असतात. तर किटचा वापर करून त्यांना ताब्यामध्ये घेणं सोपं जातं आणि निसर्गात सोडताना सोपं जातं. म्हणून किटचा वापर करून याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा त्याला सोडून देऊ.
उभारला ना तेव्हा मग मला
कोण झालं?
नाही नाही.
श्री गोर्डे सायखिंडी यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला नाग सापडला होता या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.